अर्थ परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या गावामध्ये विनंती करण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्या गावामध्ये आलेलो आहे. आल्यानंतर आपण सुनीलराव सगळी सहकारी <clears throat> खूप आनंदानं आमचं या ठिकाणी स्वागत केलं. विशालराव, विशाल कडाळे इथं आहेत आणि अतुल शिंदे, सगळी सहकारी आहेत. इथं आल्यानंतर आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं, लॉर्ड बुद्ध यांना या ठिकाणी अभिवादन केलं आणि जाहीर सभा या ठिकाणी सुरू झाली. जिकडं जाईल तिथं घोंगडी बैठकीचं रूपांतर जाहीर सभेमध्ये होतं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय मयूरदादा पाटील, ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे बाबासाहेबजी चौरे साहेब, शरद नाना, त्यानंतर आपले उमेशभाऊ गोगरे, आर पी आयचे आमचे अध्यक्ष आदरणीय विक्रमभाऊ शेलार, त्याचबरोबर तुकाराम बाप्पू, अशोक भाऊ व्यवहारे, त्याचबरोबर चंद्रकांत भाऊ, सगळे उपस्थित असलेले राजेंद्र भाऊ सागर, पुखारतोडे, शुभम भैया शिंगाडे आणि आपले अध्यक्ष आमचे किरण भैया लावण, महेश तरंगे, अनिल पुणेकर, प्रशांत भगत, मच्छिंद्रप्पा व्यवहारे, आमचा राहुल भैया बोंगाणे, अक्षय भैया पवार, रोहितजी गेंड, आमचे सहकारी आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे या बंडखोरीमध्ये पहिल्या दिवसापासून आमचे सहकारी दादासाहेब थोरात, बरोबर आहे का? आणि मार्केट कमिटी संचालक सचिन भाऊ देवकर, त्याचबरोबर प्रशांतजी या ठिकाणी देवकर, शिवाजीराव जगताप, सूरज शिंदे, बालाजी बु बालाजी, बाकी वैभव आणि कोण राहिलं, पप्पू भैया आणि व्यासपीठावर सगळी सहकारी गणपतजी सागर, पत्रकार बांधव या आवर्जून उपस्थित आहेत. आणि माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांनी आपल्याला भाषण केलेलं आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं आणि बांधवांनो किटली आपलं चिन्ह आहे. आता या परिसरामध्ये मला आठवण आली दोन हजार सतराची, ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेला उभा होतो तेव्हा मी नौका होतो सुनील भाऊ, तरी देखील आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद दिला करगळ सर, सगळ्या मोठ्या दीपक करगळ सर, आणि एक विश्वासानं आमच्या माने परिवाराकडे बघून, दादाकडे बघून, वडिलाकडे बघून आपण विश्वास दाखवला आणि मला जिल्हा परिषदेला आपण निवडून आणलं. निवडून आल्यानंतर या परिसरामध्ये जी काही विकासाची कामं या ठिकाणी करायला पाहिजे होती ती कामं आम्ही तुमच्या आशीर्वादानं करू शकलो. ही सभा मंडप बरोबर आहे का? हा हा म्हणजे इथं विशाल कडाळे आहेत, इथला सभा मंडप ही आपणच काम केले, आपल्या काळातच हे सभागृह हे सगळं झालेलं आहे.
हा ओके, आपल्या आशीर्वादानंच या ठिकाणी आपल्याला कामं करता आलेली आहेत. या परिसरामध्ये गटार असेल, रस्ते असतील, त्याचबरोबर या परिसरामध्ये लोकांच्या सगळ्यात मोठ्या काय समस्या आहेत, या परिसरामध्ये शेतकऱ्यां बांधवांसाठी ऊसाची खूप मोठी अडचण आहे. इथं ऊस या ठिकाणी वेळेवर जात नाही, वेळेवर त्याचे पैसे मिळत नाही, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना या गोष्टीची या ठिकाणी अडचण निर्माण होते. शेवटी अर्थ अर्थकारण सगळं ऊसावरती या ठिकाणी अवलंबून आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी या ठिकाणी जर आशीर्वाद दिला, सहकार्य केलं तर ऊसावर प्रक्रिया करणारा आपण चांगला प्रकल्प या परिसरामध्ये आपण काढूया. त्या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळू शकतो. जसं आपण दुधाला न्याय दिला तसा न्याय या ठिकाणी बांधवांनो आपण ऊसाला देखील या ठिकाणी बांधवांनो देऊ शकतो. त्याचबरोबर इथं सुशिक्षित बेरोजगारांची संख्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथल्या तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळवून देण्यासाठी एम I D C असेल किंवा भिगवण असेल, या परिसरामध्ये तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळवून या ठिकाणी आम्ही देऊया. आपल्या एम I D सीमध्ये या परिसरामध्ये टेक्स्टाईल, कापड उद्योग, कापड बनवणारे उद्योग असतील, त्याचबरोबर या परिसरामध्ये आपले फूड इंडस्ट्री सारखे उद्योग या ठिकाणी येणं गरजेचं आहे. ते जर आले तर आपल्या इथल्या नवयुवकांना, तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. त्यासाठी आपला आशीर्वाद या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. आपल्या आशीर्वादामुळंच या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आपण करू शकलो. बांधवांनो, वीस तारखेला आपलं चिन्ह देखील आपल्याला किटली हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे आणि हे चिन्ह एकोणीसाव्या क्रमांकावर आपलं चिन्ह आहे. या चिन्हासमोरील आपण बटन दाबून प्रचंड बहुमताने या ठिकाणी आपण विजयी करावं अशा प्रकारे नम्रतेपूर्वक आपल्याला बांधवांनो या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर आपली जी मशीन आहे त्या मशीनवरती सुद्धा म्हणजे डाव्या हाताला नाही मशीन आपली, उजव्या हाताला मशीन आहे आणि उजव्या हाताला क्रमांक एकोणीसावा आपला या ठिकाणी आहे. मगा आजुतीवरती या ठिकाणी मी गेलतो, तिथं मगा प्रशांत मगा भाषणामध्ये बोलले की आपली मशीन उजव्या हाताला आहे, डाव्या हाताला आपली मशीन नाही. आणि उजव्या हातामध्ये एकोणीसावा क्रमांक हा किटलीचा आहे आणि आपल्या किटली चिन्हासमोरील बटन दाबून आपण या ठिकाणी विजयी करावा अशा प्रकारची नम्रतेपूर्वक हात जोडून आपल्याला कळकळीची या ठिकाणी बांधवांना विनंती करतो. आपण जर एक तुम्ही हर्षुभाऊंना वीस वर्ष काम करायची संधी दिली, दत्तामामांनाही दहा वर्ष काम करायची संधी दिली बांधवांनो. आता फक्त आम्हाला एक पाच वर्ष जर तुम्ही आम्हाला संधी दिली तर तुमचा सेवक म्हणून, तुमचा एक मुलगा म्हणून बांधवांनो मी प्रामाणिकपणे या ठिकाणी या परिसरातली कामे करेल. आपल्याला या परिसरामध्ये लाईटची देखील समस्या आहे. लाईट रात्रीचं मिळते, दिवसा लाईट मिळत नसल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना देवकर पाहुणं या ठिकाणी अडचण निर्माण होते. त्यामुळं आपण या ठिकाणी दिवसा लाईट देऊया, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या पिकासाठी फायदा होऊ शकतो. आता बंद चालू लाईट झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना अडचण येते. सबस्टेशनची संख्या वाढवायची गरज असेल तर आपण त्या पद्धतीने वाढवूया. त्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, उजनी धरणामध्ये किंवा निरामध्ये आपल्याला तीस वर्षामध्ये एक सुद्धा बुडीत बंधारा या ठिकाणी आपल्याला करता आला नाही. ती येणाऱ्या काळामध्ये आपण जर आशीर्वाद दिला, सर्वेक्षण करून आपल्या परिसरामध्ये जर बुडीत बंधारा झाला तर आपल्याला बारमाही हे पाणी या ठिकाणी मिळू शकतं. उजनी धरणाची परिस्थिती.